ग्रामीण दुकानदार आंदोलन आंदोलन काय आपले मुद्दे आहे मी नागपूर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा कार्याध्यक्ष चंद्रशेखर शिखे या ठिकाणी आम्ही जे आंदोलन जे उभारलेलं आहे ते तेराही तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार आणि शहरचे दुकानदार यांच्या वतीनं आम्ही बाबा आष्टनकर अध्यक्ष आहेत आमचे यांच्या नेतृत्वात आणि आमचे सर्व पदाधिकारी आहे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आज आंदोलन आम्ही उभारलेलं आहे त्याचा मूळ उद्देश आहे की स्वस्त धान्य दुकानदाराला मागे सहा महिन्यापासून महत्वाचा मुद्दा आणि सर्वात प्रमुख मुद्दा जो आहे गहन मुद्दा जो आहे ती सहा महिन्यापासून दुकानदाराला कुठल्याही प्रकारचं कमिशन मिळालं नाही ज्याच्यावर आमच्या दुकानदारांचा उदरनिर्वाह चालतो ज्याच्यावर सर्व दोन दोन तीन तीन कुटुंब यांच्यावर अवलंबून आहे त्या सर्वांना आजपर्यंत पैसे एका एका दुकानदाराचे एक एक दोन दोन तीन तीन चार चार लाखापर्यंत पैसे सरकारने थांबवलेले आहेत अशा परिस्थितीत दुकानदारांनी किंवा त्यांच्या परिवारांनी खायचं काय त्यांच्या उपास आलेली आहे आम्ही दुसऱ्यांना धान्य देतो आम्ही गरीब लोकांना धान्य वाटप करतो परंतु स्वतः दुकानदारात जर उपाशी असेल तर तो उपाशी राहून किती दिवस काम करणार आहे या सरकारनं याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे जी अशी परिस्थिती गंभीर परिस्थिती दुकानदारावर आणून ठेवलेली आहे त्या मागील कित्येक वर्षापासून अशा प्रकारची परिस्थिती आमच्या स्वस्त धान्य दुकानदारावर कधीही आलेली नव्हती ती परिस्थिती या जे आम्हाला जे कमिशन मिळालेलं नाही यामुळे आलेली आहे एवढंच नव्हे तर आमचा प्रमुख दुसरा मुद्दा असा आहे की फक्त आम्हाला फक्त आणि फक्त दीड रुपया किलो आम्हाला कमिशन मिळत आहे म्हणजे एका शंभर किलोवर दीडशे रुपये मिळत आहे ते आम्हाला दुप्पट म्हणजे तीनशे रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारचं आम्हाला कमिशन त्या ठिकाणी मिळायला पाहिजे एवढंच आहे तर आम्ही जे सस अन्य दुकानामध्ये जो माल येतो जे धान्य येते ते पन्नास किलोचं धान्य या नावावर फक्त सत्तेच्या अठ्ठेच्या पंचेचाळीस एवढंच ते धान्य मिळते हे अन्य कुठेतरी दुकानदारांना मोजून त्या ठिकाणी मिळालं पाहिजे त्या बोरीचं वजन हो कमीत कमी तीनशे ते चारशे पाचशे ग्राम पर्यंत त्या बोरीचं वजन हो असते आणि पन्नास किलो ते म्हणजे पन्नास किलो पाचशे ग्राम आम्हाला काट्यावर ते मोजून दुकानदारांना ते धान्य मिळायला पाहिजे त्याचे शेवटचे आमच्या कारणधारक ते सुटतात आणि कारणधारक मग मोठी ओळख करतात ते तहसीलदारांकडे कर जातात ते कडे जातात ते इतर आमचे जे काही पदाधिकारी आहेत ते आमदार आहेत यांच्याकडे जातात आणि त्याचा नाक जो त्रास आहे हा दुकानदारांना या ठिकाणी सहन करावा लागतो एवढंच जर नाही तर या खात्याचे जे मंत्री आहेत ते आता अजितदादा पवार आहेत आणि त्यांच्याकडे अर्थ खातं सुद्धा आहे त्यांनी फक्त दुकानदाराची किंमत वीस पैसे केली ते मिळेल नाही मिळेल याच्यातून काही गॅरंटी नाही आहे त्यांनी फक्त घोषणाबाजी केली बोलून दिलं परंतु अजूनही त्याचा कुठल्याही प्रकारचा जी आर सुद्धा निघाला नाहीये आणि वीस पैसे देऊन करता तो ना ना का वीस पैसे तर कोणी भिकारी आधी भीक येत नाही आणि आज आमच्यावर भीक मागण्याची परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी भीक सुद्धा मागितलेला आहे आणि पुढे सुद्धा भविष्यातला आमचा अजेंडा राहणार आहे तर जर या सात सात दिवसामध्ये किंवा दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जर समजा या सरकारला जाग आला नाही त्या या सरकारनी याकडे विशेष लक्ष दिलं नाही मुख्यमंत्री सुद्धा आपल्या नागपूरचे आहे उपमुख्यमंत्री ज्यांनी पाच सात दहा वेळा उपमुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे परंतु त्यांना काहीही आमच्या दुकानदारची त्यांना काही म्हणजे किंमत नाही आहे आणि अशा परिस्थितीत जर समोर त्यांनी जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर येत्या दोन महिन्याच्या कालावधीनंतर संपूर्ण आमचा परिवार मग ते शहराचे दुकानदार असो किंवा ग्रामीणचे दुकानदार असो हा परिवाराचा पुन्हा नागपूर जिल्ह्यामध्ये आणि या ठिकाणी आंदोलन करू व्यवस्थित नव्हे तर आम्ही पूर्ण विदर्भात सुद्धा या आंदोलनाची आमची त्या ठिकाणी तयारी राहणार आहे पण सरकारला जाग आल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही त्यांना स्वस्त धान्य दुकानदार संघाचा अध्यक्ष आहे सन एकोणीशे मध्ये तत्कालीन प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी या देशामध्ये कोणीही गरीब उपाशी झोपू नये म्हणून अन्न सुरक्षा विधेयक आणलं तेव्हापासून व्यवस्थित वाटप होत होता कारण धान्य पैशाने द्यायचं पैशांनी घ्यायचं पण दोन हजार चौदा मध्ये या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब झाले आणि कोरोनाचा काळ आला त्या कोरोनाच्या काळामध्ये दोन हजार पासून म्हणून प्रधानमंत्री मोदी साहेबांना खूप जनतेचा कळवळा आला आणि फुकटचं धान्य सुरू केलं त्या फुकटच्या धान्यापासून जनतेला धान्य मिळालं पण जो धान्यातला या अन्न सुरक्षा विधेयकातला अन्न साठीतला महत्वाचा कणा जो आहे तो कणा म्हणजे हा दुकानदार आहे ज्या दुकानदाराच्या माध्यमातून शेवटच्या काधधारकापर्यंत धान्य पोहोचवण्याचं काम जर कोणी करत असेल तर तो दुकानदार करतो त्याला मात्र केंद्र सरकार ऐंशी रुपयाने राज्य सरकार सत्तर रुपये कमिशन देत होतो अशा पद्धतीने आम्हाला दीडशे रुपये कमिशन घेणं सुरू झालं परंतु कमिशन, कमिशन तीन तीन पर ते दीडशे रुपये कमिशन जे आहे ते फार तोड काय आम्हाला कमिशन कमीत कमी तीनशे रुपये पाहिजे प्रति क्विंटल ती आमची मागणी आहे प्रमुख आणि दुसरी गोष्ट महत्वाची सहा महिन्यापासनं या दुकानदारांना एक रुपयाचं सुद्धा कमिशन शासनाने दिलेलं नाही म्हणजे या दुकानदारांनी लोकांच्या घरच्या चुली पाठवायच्या शासनाचा कार्यक्रम राबवायचा आणि या बिचारांनी उपयोग राहायचं काय याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आज एकत्रित झालो आणि शासनाला आव्हान करतोय आमच्या मागण्या तुम्ही या अकरा मागण्या आमच्या या मागण्यांच्या बाबतीत आम्ही आमच्या सोबत आपण चर्चा करणार असाल तर चर्चेची वेळ द्यावी आम्हाला लोकांना बोलवून घ्यावं आमच्याशी चर्चा करावी आमच्या मागण्या किती मान्य करू शकतात त्या सांगाव्या आणि आम्हाला समाधान करत तुमच्याकडून उत्तर मिळत असेल तर दुकानदारी आम्ही चालवू नाही तर दुकानदारी आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही त्याच्यापूर्वी दोन महिन्याचा अल्टिमेट देतो आम्ही शासनाला साठ दिवसात जर शासनाने कोणतीही कारवाई केली नाही तर आमच्यावर आश्रित असलेला आमचा परिवार घेऊन आम्ही या नागपूर जिल्ह्यात मोठं आंदोलन करण्याचा आमचा निर्धार आहे आणि त्यावरही सरकार ऐकत नसेल तर आम्ही धान्याची उचल बंद करू आणि धान्य वाटपही बंद करू मग शासनाने आपल्या पद्धतीनं धान्य कसं वाटवतो वाटत राहावं आणि आमच्या दुकानाच्या आम्ही राजीनामे देऊन मोकळे होऊन जाऊ हे मी या ठिकाणी घोषणा करतो आणि शासनाला देतो की आता जरी दुरुस्त व्हा अन्यथा तुमचे वाईट दिवस येणार आहेत ज्यांना या देशा राज्याचे आता अर्थमंत्री आहेत त्यांना मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न पडतात आमचा आशीर्वाद घेतल्या जरी मुख्यमंत्री होतील पण ते जर आशीर्वाद घेत नसतील तर ते दुंद कधी मुख्यमंत्री होणार नाही आता सगळी आम्ही लोक देतो